श्री स्वामी समर्थ. Deepdaya Vlogsमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत.
हे बघा मैत्रिणींनो, आत्ताच मी ही आंबाड उन्हात गरम करत ठेवलेली, चांगली तापवत ठेवलेली, त्यामुळे ती छान सुकली. आता ही अशा प्रकारे आपल्याला साफ करून घ्यायची, तिची शेपटी काढायची आहे आणि डोकं मोडायचं आणि मधले जे पाय आहेत ते आपल्याला काढून टाकायचे आहेत. आणि अशा प्रकारे तिला आपण साफ करून घेणार आणि साफ करून झालं की आपण त्याचा मस्त आंबा घालून छान रस्सा करणार आहोत. हे बघा, ही आंबाड माझी साफ करून झाली आहे. त्याचे पाय, शेपूट आणि मधले जे आहे ते सगळं मी काढून घेतले. आता तिला मी स्वच्छ धुवून घेते. हे बघा, आंबाड मी स्वच्छ धुवून घेते. जरा तिला 5 मिनिटं पाण्यात भिजत घातली होती. आणि आंबाड पण कशी स्वच्छ आहे, आमच्या अलिबागची आंबाड एकदम स्वच्छ ताजी. कलरवरून आंबाड ओळखायची, असा कलर असेल तर आंबाड ताजी असते. तुम्ही बघू शकता, अशी थोडीशी गुलाबी कलरची आंबाड पाहिजे. पिवळी पडलेली किंवा अशी जरा काळपट झालेली आंबाड म्हणजे शिळी असते, ती खूप दिवसांपूर्वी वाळवलेली असते. ही ताजी ताजी वाळवलेली आंबाड आहे, त्यामुळे तिचा हा असा कलर आहे. हे स्वच्छ मी पाण्यात धुवून घेतली आहे. गॅस मी ऑन करून घेतलाय. आता त्याच्यात मी तेल घालून घेते. तेल चांगलं तापलेलं आहे. त्याच्यात आपण आता हा ठेचलेला लसूण आणि मिरच्या आहेत दोन मी घेतलेल्या, त्या दोनमध्ये कापून घेतल्या, त्या घालून घेते. हे मिरची आणि लसूण छान तडतडला की त्याच्यात आपण कांदा घालून घेणार आहोत. आता लसूण पण आपला चांगला तडतडलाय. आता त्याच्यात हा बारीक चिरलेला कांदा आहे तो घालून घेते. हे 3 कांदे घेतले होते मोठे मीडियम साईजचे मी. कांदा छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. कांदा गुलाबी रंगापर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे, गुलाबी रंग येईपर्यंत. कांदा छान शिजतोय, छान मऊ होतोय. त्याला आणखीन आपल्याला थोडं शिजून घ्यायचंय. हे बघा, आता आपला कांदा पण व्यवस्थित शिजलाय. त्याच्यात आता मी थोडं चवी हिंग घालून घेते, हळद घालते, दीपदया स्पेशल आपला घरगुती लाल मसाला, आणि हे आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. हे आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय. ह्याला थोडं तेल सुटलं पाहिजे. हे बघ, आता कांद्याला छान तेल सुटलेलं आहे, मसाला पण व्यवस्थित शिजला गेलाय. त्याच्यात आता आपण ही धुवून ठेवलेली आंबाड घालून घेणार आहोत. आंबाड टाकली आहे. त्याचप्रमाणे हा बटाटा पण मी चिरून ठेवला आहे, मीडियम साईजच्या त्याचे पीसेस केलेले आहेत, ते देखील मी ह्याच्यात घालून घेते. तर आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तुम्हाला पाहिजे तर ह्याच्यात तुम्ही वांगं घालू शकता, शेवग्याची शेंग घालू शकता, पण आज मी फक्त बटाटा टाकून तुम्हाला हा बटाटा आणि आंबा घालून तुम्हाला मी हा आंबाडीचा थोडा रस्सा करून दाखवणार. म्हणजे रस्सा फार नाही करायचा आपल्याला, पण अशी मीडियम ग्रेव्ही करायची आहे. हे आता छान मिक्स झालेलं आहे. ह्याच्यावर 5 मिनिटांसाठी आपल्याला झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची, म्हणजे मसाल्याचा वास पूर्णपणे निघून जाईल. आता ह्याच्यावर मी हे डिश ठेवून देते आणि वाफ येण्यासाठी या डिशमध्ये मी थोडं पाणी घालून घेते, म्हणजे छान वाफ येईल. वाटणासाठी आपल्याला खवलेलं खोबरं, लसणाच्या 7-8 पाकळ्या आणि कोथिंबीर घ्यायची आहे आणि याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता मी हे झाकण काढून बघते. हे बघा, छान वाफ आलेली आहे आपल्या आंबाडीला. आता हे पाणी ताटातलं मी ह्याच्यात घालून घेते, म्हणजे बटाटा आणि आंबाड छानपणे शिजेल. हे पाणी सगळं मी ताटातलं गरम झालेलं ह्याच्यात घालून घेतलंय. परत आपण याला वाफ काढणार आहोत. पुन्हा ताटात पाणी ठेवून आपण हिला 5 ते 10 मिनिटं शिजून घेणार आहोत. आता आपण बघूया. आता यामध्ये मी हा आंबा एक कैरी कापून ठेवली होती ती घालतीये, म्हणजे कैरी पण ह्याच्याबरोबर थोडीफार शिजली जाईल आणि तिची चव पण या कालवणामध्ये उतरेल. थोडं मीठ पण घालून घेते. मीठ जरा बेताचंच घालायचं, कारण सुक्या मच्छीमध्ये थोडं मिठाचं प्रमाण असतं, त्यामुळे थोडं मीठ कमी घालायचं, नंतर चव बघून टाकता येतं कमी जास्त झाल्यास. तर आपण 5 मिनिटांसाठी पुन्हा एकदा हे शिजून घेणार आहोत, एक उकळ येऊन देणार आहोत. पुन्हा ताट ठेवते मी त्याच्यावर. आता आपण एकदा बघूया बटाटा वगैरे शिजला होता.
आता बटाटा शिजलाय आपला. त्याच्यात तुम्हाला मगाशी दाखवलं कोथिंबीर, खोबरं, लसूण, ते मी थोडंसं याच्यात टाकते. ही पेस्ट करून घेतली होती आपण मगाशी. आणि हा चिंचेचा कोळ थोडा घालून घेते. लक्षात असू दे, आधी आपण आंबा पण घातलेला आहे, तर जास्त आंबट खायची सवय असेल तर चिंच तुम्ही कितीही घालू शकता तुमच्या चवीनुसार, पण जास्त आंबट आवडत नसेल तर तुम्ही चव घेऊन चिंचेचा कोळ घालून घेऊ शकता. आता मी थोडा घालून घेतला कारण का आम्हाला चालतं थोडंसं आंबट, इकडे सवय आहे आमच्या अलिबाग साईडला थोडंसं आंबट खायची, त्यामुळे आम्हाला आंबट चालणार आहे. चिंचेचा कोळ व्यवस्थित आहे. मी थोडी चव बघितली त्याची, तर बस थोडंसं मी मीठ घालून घेते किंचित, बस. याला छान उकळ आला की आपलं हे कंदी बटाटा जे आपण कालवण केलं आहे ते रेडी आहे. कोथिंबीर घालते. आता याला छान उकळ आला की हे तयार होईल. तुम्ही बघू शकता छान कलर पण आलाय, रंग पण त्याला चांगला आलाय आणि चवीला पण खूप भन्नाट लागतं आहे. हे नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल, कारण का हा वेगळा प्रकार आहे. आपण नेहमी टोमॅटो किंवा अजून आंबटपणासाठी इतर पदार्थ वापरून तुम्ही करत असाल, पण
हे आंबा घालून केलेलं कैरीचं कालवण खरंच खूप भारी लागतं, नक्की करून बघा. कैरी आणि कालवण बघून तोंडाला पाणी सुटलं असेलच ना.
आपलं आंबाडीचं कालवण तयार आहे. त्याच्यात आंबा मस्त दिसत आहे, बटाटा आहे आणि कलर पण खूप छान आलेला आहे. चवीला तर खूपच छान झालंय. आता ते आम्ही मस्त गरम गरम भात त्याच्यासोबत खायला घेणार आहोत. तर तुम्ही हे आंबाडीचं कालवण नक्की करून बघा आणि आपल्या दीपदया ब्लॉग्स या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. एन्जॉय!